येवला मुक्तीभूमीचा वर्धापन दिन हा तेरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणावीसशे पस्तीस साली येवल्याच्या मुक्तीभूमीवर केलेल्या धर्मांतर घोषणेचा स्मृतिदिन म्हणून ओळखला जातो. या दिवशी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमतात आणि क्रांतीस्तंभाला मानवंदना देतात. यावर्षी देखील हा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार असून प्रशासनानं योग्य ती काळजी घ्यावी आणि मुक्तीभूमीवर सर्व सुविधा पुरवाव्यात, तसेच सर्व भीम अनुयायींनी मोठ्या संख्येने या दिनाला हजर राहावं असं आवाहन रिपाईचे कार्याध्यक्ष प्रदीप नाना गांगुर्डे यांच्याकडून करण्यात आलंय.
Muktibhumi Yevla येथे तेरा ऑक्टोबर रोजी मोठा जनसमुदाय येतो. राज्य देशातून आणि देशाच्या देशाच्या बाहेरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मोठा जय समुदाय तिथे येत असतो. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा येवला मुक्कामी केली आणि त्या धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन म्हणून दरवर्षी लाखो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येवला या ठिकाणी येत असतात. मी प्रशासनाला विनंती करेल, पाणी असेल, आरोग्य असेल, सगळ्या सुविधा असतील, प्रशासनाने त्या ठिकाणी द्याव्यात अशी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. ॲम्ब्युलन्स असावी, आरोग्याचे किट असावे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असावी, पार्किंगची व्यवस्था ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन तिथं ने दरवर्षी नेहमी हजर असतं आणि मदत बी करतं. तशी ह्यावर्षी त्यांनी मदत करावी अशी मी विनंती करतो. आणि सर्व धर्मबांधवांना, सर्व भीम अनुयायांना मी नम्रतेची विनंती करेन, आपण सर्व बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. सर्वांनी शांततेच्या मार्गाने मोठ्या संख्येने येऊन बाबासाहेबांना अभिवादन कर करण्यासाठी यावं. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तिथं मदतीसाठी हजर असतो. आमचे हजारो कार्यकर्ते तिथं मदतीसाठी हजर असतात. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. मस्तीत पण शिस्तीत सर्वांनी यावं अशी मी त्यांना सर्व समाज बांधवांना आणि भीम आय अनुयायांना विनंती करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आपण सर्वजण येऊन अभिवादन करूया. आणि धर्मांतर घोषणाच्या वर्धापन दिनाला मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्ह्याचा कार्याध्यक्ष नात्याने धर्मांतर घोषणेच्या वर्धापन दिनास मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
Baswant N H three digital, Nashik.